shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपल्या सभोवतालच्या वातावरणात सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते. आपल्या घरातील काही वस्तूंचाही आपल्या जीवनावरती प्रभाव पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी झोपेतून उठल्यानंतर ठराविक वस्तू पाहिल्यास व्यक्तीच्या दैनंदिन जीवनात अडचणी निर्माण होऊ शकतात. आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांचा सामना देखील करावा लागू शकतो. तर पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू पाहू नयेत. विशेषतः तुटलेल्या घड्याळाकडे पाहू नये. घरात असे घड्याळ असल्यास ते ताबडतोब काढून टाका. त्यामुळं व्यक्तीच्या आयुष्यात नकारात्मकता येण्याची शक्यता असते. आणि असं बंद पडलेलं घड्याळ जर आपल्या घरामध्ये असेल तर आपली देखील खराब वेळ चालू होते असे म्हणतात. त्यामुळे असे बंद पडलेलं घड्याळ ताबडतोब व्यवस्थित करून घ्यावे. अशा भरपूर वस्तू आहे की ज्या आपण उठल्या उठल्या लगेच पाहतो आणि त्याचाच प्रभाव आपल्या आयुष्यावरती पडतो आणि मग आपली घराची, मुलांची आणि पतीची देखील कुठेतरी प्रगती खुंटत असते. अशा कोणत्या वस्तू आहे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर दुसरी आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे अनेक लोकांना सकाळी उठल्याबरोबर आरशात पाहण्याची सवय असते, परंतु ती सवय देखील धोकादायक ठरू शकते. त्यामुळे सकाळी सकाळी उठल्यानंतर आरशात पाहणे टाळायला हवं. सकाळी उठल्यानंतर कुणाची सावली देखील पाहू नये, कारण त्यामुळे आपल्या आयुष्यात संबंधित व्यक्तीच्या आयुष्यातील नकारात्मकता येण्याची शक्यता असते. घरात तुटलेली भांडी आणि खराब फर्निचरमध्ये नकारात्मक ऊर्जा देखील असते. सकाळी उठल्यावर अशा गोष्टी पाहू नका. त्यामुळे अशा वस्तूंना आपल्या बेडरूमपासून लांब ठेवायला हवं. भरपूर महिलांना सवय असते की सकाळी उठल्यावरती पहिल्यांदा चहा ठेवायची. तर झोपेतून उठल्यानंतर आपण स्टोव्हला आग कधीच लावू नये असे म्हणतात. तुम्ही 10-15 मिनिटांनंतर लावू शकता, पण लगेच उठल्या उठल्या स्टोव्हला आग लावणं अशुभ मानलं जातं. तसेच आपण जेव्हा सकाळी झोपेतून उठल्यावर लगेच चहा पितो ते देखील आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही. तुम्ही 1 तास थांबा आणि मग चहा प्या, मग त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होत नाही. स्वयंपाकघरातील अस्वच्छ भांडी सकाळी उठल्यानंतर पाहू नका. आपल्यापैकी बरेच जण रात्रीच्या जेवणानंतर ती भांडी सिंकमध्ये सोडतात. सकाळी उठल्यानंतर ते धुतात, परंतु ते सकाळी उठल्यानंतर आपल्या नजरेस पडणं हे अशुभ मानलं जातं. त्यामुळे आपली जी काही संध्याकाळची भांडी आहे ती आपण संध्याकाळीच धुवून टाकावी. किचन सर्व स्वच्छ करावं आणि मगच आपण झोपावं. सकाळी आपण जेव्हा स्वयंपाकघरात जातो तेव्हा चुलीवर असणाऱ्या भांड्यांतून आपल्याला वाफ निघताना दिसते, त्याला पाहू नये, कारण यात नकारात्मक ऊर्जा असते. घरातील स्वयंपाकघरातील काही भांडी काळ्या रंगाची देखील असतात. तळताना या भांड्यांना काळे डाग पडतात.
अशा भांड्यांना सकाळी सकाळी पाहू नये. भोपळा खाणे आरोग्यासाठी चांगले असते, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार भोपळ्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते, म्हणून सकाळी उठल्याबरोबर भोपळा देखील पाहू नये. सकाळी उठल्यावर तलवारी, कात्री, काठ्यासुद्धा पाहू नये. यात नकारात्मक ऊर्जा असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे, कारण त्यामुळं दिवसाची खराब सुरुवात होऊ शकते. आता हे सर्व झाले की आपण सकाळी उठल्यावरती काय पाहू नये, मग सकाळी उठल्यावरती नक्की कोणत्या गोष्टी कराव्या त्यामुळे आपला दिवस चांगला जाईल, ही देखील माहिती आता आपण बघूया. सकाळी उठल्यावर जागे झाल्यानंतर 5 मिनिटे आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे. मग तुम्ही ज्या देवताला मानता त्या देवतेचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः देखील म्हणू शकता. चांगले विचार व इच्छा आठवाव्यात, जेणेकरून दिवसाची सुरुवात मंगलमय होऊन दिवस शुभ व चांगला जाईल. सकाळी उठल्यावरती पहिल्यांदा आपण सकारात्मक विचार हे आठवायचे आहे. तुम्हाला दिवसभरात काय करायचे आहे किंवा तुम्हाला जर एखादी गोष्ट पाहिजे असेल, एखादी इच्छा असेल की ती पूर्ण होत नसेल तर त्या इच्छेबद्दल आपण सकाळी सकाळी उठल्या उठल्या बोलायचे आहे. असे जर तुम्ही रोज केले तर लवकरात लवकर ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. दिवसाच्या सुरुवातीलाच तुमच्या इष्टदेवाची प्रार्थना करा. पहाटे कर दर्शन करा. सकाळी उठून दोन्ही हातांच्या तळव्याकडे बघत कराग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम हा मंत्र म्हणत तुमचे दोन्ही हात चेहऱ्यावर फिरवा. यामुळे देवी लक्ष्मी आणि माता सरस्वतीची कृपा आपल्यावरती होते असे म्हटलं जातं. असे तुम्ही रोज करायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे येईल व घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. आपल्या तळहातामध्ये माता लक्ष्मीचा साक्षात वास असतो, त्यामुळे तुम्ही हे काम आवर्जून करावे. तसेच आपण रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे आवर्जून टाकावे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. तसेच जर रोज तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून मग आंघोळ केली तर आपला गुरुग्रह हा बळकट होतो आणि आपल्याला कधीच कसलीच कमतरता भासत नाही. दररोज पहाटे आंघोळ केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी आणि लाल चंदन टाकून सूर्यदेवाला हे जल अर्पण करावं. हे काम रोज केल्याने तुमची संपत्ती आणि कीर्ती यात वाढ होते. सूर्योदयानंतर 1 तासाच्या आत जल अर्पण करणे अधिक फलदायी ठरते असे देखील म्हणतात. आपण सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर तुळशी मातेची पूजा देखील जरूर करावी. तुळशी मातेला लवकर पाणी घालणे ते देखील खूपच शुभ मानलं जातं. सकाळी तुळशीला पाणी घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी होते. तसेच भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यामुळे तुम्ही हे काम आवर्जून करायचं आहे. सकाळी लवकर उठणे आणि कोणतेही नवीन काम सुरू करणे फायदेशीर असते असे अनेकदा तुम्ही तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांकडून ऐकले असेल, कारण सकाळच्या वेळेत वेगळीच ऊर्जा असते आणि ती सकारात्मकता आणते. यश, प्रगती, ऐश्वर, वैभव आणि समृद्धी मिळावी असे वाटत असेल तर आपण सकाळी उठून ही कामे आवर्जून केलीच पाहिजे. सकाळी उठल्यावर अंघोळ झाल्यानंतर प्रथम घरामध्ये गंगाजल शिंपडावे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हळदही शिंपडू शकता. या गोष्टी शिंपडल्यानं घरात सुख समृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा देखील निघून जाते. तसेच आपण उठल्यावरती पहिल्यांदा दरवाजे आणि खिडक्या उघडून द्यायच्या आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.